पुढच्या वेळेस बोलेन.
दोन शब्द सांगा सर, तुम्हाला मीटिंग आहे तेच की त्यात काय आहे?
माझा परिचय मच्छिंद्र पांडुरंग सोनवणे मी नावाने करून दिलेलाच आहे, पण खरा परिचय हा आहे, आपल्यासमोर मूर्तिमंत तुमच्यासाठी टाळ्या. त्याच्यानंतर हे लोखंडे सर यांनी पण खूप परिश्रम घेतले या सगळ्यांना बोलवण्यासाठी. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईन, जे लोक इथून उठून गेले त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. नदीच्या काठी असंच एक मंदिर असतं, म्हणजे संधीचं सोनं कशाला म्हणतात, सरांनी एक संधीचं उदाहरण दिलं होतं. तर त्या मंदिरामध्ये एक पुजारी खूप वर्षापासून पूजा करायचा देवाचा, आणि नदीला एका दिवशी खूप पूर आला आणि पुजाऱ्याला असं वाटायचं, अपेक्षा देवाकडनं की मला देव वाचवेल कारण मी त्याची पूजा करतो. परंतु पूर आला असताना तागड सरांसारखे बरेच जण गावातनं चांगले व्यक्ती येऊन त्याला समजावून गेले की बाबा आता पाणी वर चढत आहे, थोडा वेळ गावात ये आणि मग आपण पाणी कमी झाले की परत मंदिरात जाऊ. परंतु त्याने कोणाचंच ऐकलं नाही. दुसऱ्यांदा परत देशमुख साहेब आले आणि देशमुख साहेबांनी अजून चार पाच प्रतिष्ठित लोकांना घेऊन आले, शिक्षक बंधू जे त्यांचे होते पुजाऱ्यांच्या संपर्कामध्ये, त्यांचंही त्यांनी ऐकलं नाही, कारण त्याला माहिती होतं माझा देव मला वाचवेल. पाणी मंदिराच्या कळसापर्यंत जायला लागलं आणि ते पुजारी कळसापर्यंत वर जाऊन चढले, कारण त्याला जीव वाचवायचा होता. त्यानंतर परत लोखंडे सरांसारखे फौजीतनं लोक आले, हेलिकॉप्टरने मोदी साहेबासारख्या लोकांनी काही लोक पाठवले की बाबा रे त्याला वाचवा, काहीतरी करा गावामध्ये जाऊन. आणि हेलिकॉप्टरने त्यांना ते गळ हे सोडून, शिडी सोडून वाचवण्याचा प्रयत्न केला, पण पुजाऱ्याने त्यांचंही ऐकलं नाही, कारण देवावर खूप विश्वास होता आणि असायला पाहिजे. परंतु संधी मी सांगतो इथं, संधीचा उपयोग कसा करायचा, ऐकलं नाही आणि शेवटी तो वाहून गेला. आणि मरण पावल्यानंतर स्वर्गात गेल्यावर त्यांनी देवाला विचारलं की मी तुझी एवढं वर्ष पूजा केली, एवढा तुझं जी काय भक्ती केली आणि तू मला का वाचवलं नाही? देवाने सांगितलं, जे पहिले तागड सर आले होते मंदिरामध्ये तुला सांगायला, ते मीच पाठवले होते, परंतु त्यांचं तू ऐकलं नाही, तू त्यांच्या मीटिंगमधनं उठून गेला, तर ती गोष्ट केली. दुसरे देशमुख सर आले होते दुसऱ्या मीटिंगमध्ये, ते मीच पाठवले होते, त्यांना बुद्धी दिली होती की हे जे जमलेले लोक आहे यांना तुम्ही हे एज्युकेशनचं सगळं समजावून सांगा, म्हणजे ती संधीचं उदाहरण मी इथं दिलं. तिसरं आहे, लोखंडे सरांनी हेलिकॉप्टरमधनं घोडके सरांसोबत येऊन सर्वांना शिडी दिली, पण पुजाऱ्यांनी त्यांचंही ऐकलं नाही. त्याप्रमाणे जे उठून गेले ते ते पुजारी होते आणि जे बसले होते ते आपण सगळे आहात, ज्याच्याकरून आपल्याला एज्युकेशनचा आपले विद्यार्थी कसे आपण बोलतोय. राहिला विषय पैशाचा, सरांनी सांगितलं मी तीस हजार रुपये रोज याच्यात कमवू शकतो. मला सांगा, तीस हजार रुपयाची नोकरी तुम्ही I S collector झाल्यावर सुद्धा नाही कमवू शकणार. जेव्हा डॉक्टर एम बी बी एस व्हायचं तेव्हा त्याला दहा वर्ष द्यावे लागतात आणि पाच ते दहा लाख रुपये खर्चही करावा लागतो. त्यानंतर ते पैसे यायला सुरू होतात. त्याच्यानंतर डॉक्टरचं क्लिनिक चालू झाल्यावर परत दुसऱ्या डॉक्टरचं क्लिनिक त्याच्यासमोर येतं, म्हणजे कॉम्पिटिशन खूप आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपलं काम करत करत हे काम करायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा आज अर्निंगसाठी चान्स आहेत ना, कारण हा विद्यार्थी याच्या मित्राला सांगणार. आपण शेजारच्या किराणा दुकानाहून जेव्हा सामान आणतो तेव्हा शेंगदाणे चांगले आहेत म्हणून सहज आपल्या बाजूवाल्याला सांगतो की तिथं जा. आपल्याला दुकानदाराने काही दिलं का त्या, त्या बदल्यात? काही नाही दिलं, परंतु इथं तुम्हाला पैसे मिळणार आणि पैसे किती मिळणार आहे सरांनी सांगितलंच आहे. याचं संधीचं सोनं करा, आजच रजिस्ट्रेशन करा. ज्याच्याकडे पूर्ण रक्कम नसेल त्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पार्टली देऊ शकता, आधार पॅन देऊन, आणि मॅडमला, श्रेया मॅडमला कॉन्टॅक्ट करा. बाकी कोणाचे काही अडचणी असतील तर सर तुम्हाला नंबर देतीलच. धन्यवाद. Thank you.